लहान मुलांना तुम्ही मकर संक्रांतीला घालू शकता. मुलींसाठी पण हे बघा असे मकर संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने आलेले आहेत. सिंगल जरी हवे असेल ना पूर्ण सेट हलव्याच्या दागिन्यांचा तोही मिळेल तुम्हाला. हे बघा बांगड्या आहेत, कानातले आहेत.
बांगड्या, कानातले, हार, एक मंगळसूत्र, बि बिंदी, परत एक चोकर.
वाण म्हणून जरी द्यायचे असतील ना असे कुंकवाचे करंडे वगैरे पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असे कुंकवाचे करंडे आहेत. हे नवीन लग्न झालेले देऊ शकतात.
हा, नवीन लग्न झालेलं त्यासाठी दहा दहा पीस येतात ते.
पूर्ण पॅकेट आहे ना तुम्हाला साठ रुपयाला मिळेल. हे बघा या वेगवेगळ्या अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला मुंडावळ्या बघायला मिळतील इथे. हे बघा अशी बाशिंग जरी हवे असतील ना ते पण यांच्याकडे मिळतात.
ते पण भेटतील.
हे बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बाशिंग आहे त्यांच्याकडे. हे बघा हे बघा हे आहे, हे पण बघा. हे बघा यांच्याकडे ना सत्तर रुपयापासून असे कराचे नारळ पण तुम्हाला मिळतील. साठ रुपयापासून अगरबत्ती. याच्यामध्ये किती कांडे असतील?
यामध्ये एकशे ऐंशी काड्या येतात.
एकशे ऐंशी. हे साठ रुपयाला आहे, पाव किलो आहे.
हं, पाव किलो आहेत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आता मकर संक्रांत काही दिवसावर आलेली आहे आणि मकर संक्रांतीसाठी लागणारे हलव्याचे दागिने तसेच आता लग्नसराई सुरू झालेली आहे. तर लग्नसराईला जेवढ्या वस्तू लागतात तर हे शॉप कुठे आहे हे बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. यांच्याकडे हे सर्व एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळते. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो जर तुम्हाला ह्या शॉप जवळ जर यायचं असेल ना, समोर बघू शकता हे दादर रेल्वे स्टेशन आहे. तिथे वेस्टला आलात ना तर फुल मार्केटमधनं सरळ तुम्हाला चालत यायचं आहे, टुवर्ड्स तुम्हाला कबूतरखान्याजवळ यायचं आहे. आणि तुम्ही जर आलात ना तर समोर बघू शकता खजांजी सुपर मार्केट म्हणून शॉप आहे. याच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला जायचं आहे. आणि हे अंबिका रेणुका इमिटेशन ज्वेलरी आणि जयंत वॉच कंपनी शॉपच्या खाली जी गल्ली आहे तिथून आपल्याला सरळ चालत जायचं आहे. आपण आता आलेलो आहे शिवानी अगरबत्ती सेंटर इथे. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
नमस्कार दादा, गणेश खांडे. पाच सहा वर्ष सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झालेली आहे. आपल्याकडे मकर संक्रांतीसाठी काय काय आलेलं आहे?
सर्व दागिने आलेत, म्हणजे लहान मुलांसाठी आहेत, परत असे मोठ्यांसाठी लूज पाहिजे तर लूज आहेत, परत मोठे सेट आहेत, पॅकेटमध्ये सेट आहेत लहान मुलांचे. परत हे आपले कसे आहेत,
हे लहान मुलांचे आलेले आहेत. ह्याच्यामध्ये किती रुपयाला ते?
हे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला. ह्याच्यामध्ये मुकुट काय काय येते, काय काय आहे ह्याच्यामध्ये?
हे बघ, मुकुट आहे, दोन हातातले ब्रेसलेट आहेत, बाजूबंद आहेत हातातले, एक बासुरी येते, परत हार येतो एक.
हा, याची काय प्राइस आहे?
हा एकशे ऐंशी रुपयाला.
एकशे ऐंशी रुपयाला आहे. मस्त आहे बघा, हा पूर्ण सेट येईल असा. हा लहान मुलांसाठी, लहान मुलांना तुम्ही मकर संक्रांतीला घालू शकता. एकशे ऐंशी रुपयात तुम्हाला मिळेल. मुलींसाठी पण हे बघा असे मकर संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने आलेले आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
हा पण सेम प्राईस आहे दादा, सेम सेम एकशे ऐंशी
एकशे ऐंशी रुपयालाच आहे. हे बघा यांच्याकडे एकशे ऐंशी रुपयात तुम्हाला हे हलव्याचे दागिने मिळतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मुकुट आहे, बाजूबंद आहे, पुन्हा नेक हार आहे, कमरपट्टा आहे.
सेमच आहे, फक्त कमरपट्टा एक्स्ट्रा आहे त्यांना.
हे बघा मस्त आहे एकदम. हे पण तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला मिळेल. हे किती वर्षाच्या मुलांचं आहे ते? लहान मुला मुलींचं आहे?
हे दोन तीन वर्षापर्यंत येतात.
तीन वर्षापर्यंत येतात.
हे बघा, तीन वर्षाच्या मुला मुलींचे तुम्ही हे असे सेट घालू शकता. एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळतील. त्यांसाठी पण जर तुम्हाला हलव्याचे दागिने जर हवे असतील ना मकर संक्रांतीसाठी, तेही मिळतात. हे बघा, असे वेगवेगळे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे. ह्याची काय प्राइस आहे?
हे चारशे पासून स्टार्टिंग आहे दादा.
चारशे रुपयापासून, चारशे रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. ह्याच्यामध्ये पण बघा मुकुट वगैरे आहे, नेकलेस आहे, मंगळसूत्र आहे, कानातले आहेत, नथ आहे. हे साडेचारशे रुपयापासून आहे. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला असे मिळून जातील. हे बघा, इथे पण आहे.
त्यातलंच आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
हा अडीचशे रुपयाला आहे.
हे बघा, आई आहे, छोट्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण नेकलेस वगैरे आहे, बांगड्या आहेत, मंगळसूत्र आहे. हे अडीचशे रुपयाला मिळेल.
हे साठ रुपयाला दहा पीस येते.
यांच्याकडे ना हलव्याच्या दागिन्यामध्ये खूप व्हरायटी आलेली आहे. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. तुम्हाला असे सिंगल जरी हवे असेल ना पूर्ण सेट हलव्याच्या दागिन्यांचा, तोही मिळेल तुम्हाला. हे बघा, बांगड्या आहेत, कानातले आहेत.
बांगड्या, कानातले, हार, एक मंगळसूत्र, बि बिंदी, परत एक चोकर.
काय प्राइस आहे याची?
हा सातशे रुपयाला सेट आहे दादा पूर्ण.
सातशे रुपयाला पूर्ण सेट मिळेल. हे बघा, मस्त आहे.
वीस रुपये.
मकर संक्रांतीला महिलांना घालण्यासाठी सातशे रुपयाला आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
हा अठराशे रुपयाला सेट आहे दादा.
अठराशे रुपयाला आहे.
याच्यामध्ये अजून वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत खूप, कमरपट्टा वगैरे खूप काय काय आहे त्यामध्ये.
ह्याच्यामध्ये अजून पण व्हरायटी येणार.
प्रॉपर सेट आहे.
या नेकलेसमध्ये पण तसंच आहे का?
हा, त्याच्यामध्ये हे सर्व येणार वस्तू. बाकी तुम्हाला एक्सटर्नल वस्तू पाहिजे असतील.
आ- आणि ह्याच्यामध्ये अजून वस्तू आहे त्याच्यामध्ये. हा अठराशे रुपयाला आहे.
हा अठराशे रुपये.
आणि हे कसे आहेत नेकलेस?
हे हे एक्सटर्नल तुम्हाला काय हवे असेल ते तसे. हा दोनशे पन्नासला आहे.
एक्स्ट्रा हवे असतील तर.
हा जेंट्ससाठी हार आहे.
हा काय कितीला आहे हा?
परत हा अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला. आणि तो नेकलेस अडीचशे रुपयालाच आहे.
सगळे सेम सेम अडीचशे रुपयाला सगळे हार आहे.
हे कुठलेही नेकलेस घ्या, अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. जर वाण म्हणून जरी द्यायचे असतील ना, असे कुंकवाचे करंडे वगैरे पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असे कुंकवाचे करंडे आहेत. अशा प्लेट सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये आतमध्ये करंडे आहेत. हे बघा, मस्त मस्त डिझायनिंगमध्ये आहेत. हे आता महिला हळदी कुंकू घालतात तेव्हा वाण म्हणून देऊ शकतात. काय प्राइस आहे याची?
ही पंचवीसपासून स्टार्टिंग आहे दादा.
पंचवीस रुपयापासून.
पंचवीसपासून स्टार्टिंग आहे.
पंचवीस रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहे.
म्हणजे
हे बघा,
पंचवीस लास्ट आहे, ते कमी आहेत. वीसवाले आहेत, पंधरावाले आहेत, जसे घेईल तसे आहेत. आणि त्यामध्ये दहा बारा पॅटर्न आपल्याला भेटतील वेगळे वेगळे.
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मिळून जाईल. मध्ये पण तुम्ही हळदी कुंकूला ना वाण देऊ शकता. याच्यामध्ये कुंकू आणि हळद आहे. हे बघा, काय प्राइस आहे याची?
एकशे वीस रुपयाला डझन आहे दादा.
एकशे वीस रुपयाला डझन मिळते. आणि हे कसे आहेत?
हे पण सेम प्राईस आहे, हे पण सेम प्राईस आहे. हे ऐंशी रुपयापासून आहे डझनच आहे.
एकशे वीस रुपये डझन आहे. दहा रुपयाला तुम्हाला सिंगल मिळेल. हे बघा, हे तुम्ही हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकता.
परत असे पण आहेत.
हे बघा, हे पण आहेत. हे नवीन लग्न झालेले देऊ शकतात.
हा, नवीन लग्न झालेलं त्यासाठी दहा दहा पीस येतात ते.
पूर्ण पॅकेट आहे ना, तुम्हाला साठ रुपयाला मिळेल. दहा पीस येणार. हे पण मस्त आहे हळदी कुंकूला वाण म्हणून देण्यासाठी. हळदी कुंकू व्यतिरिक्त ना आता लग्न सराई पण आता सुरू झाली आहे, त्याच्या पण वस्तू इकडे या शॉपमध्ये मिळतात.
अशा मुलं वगैरे कस्टमाइज करून भेटतील आपल्याला.
मुंडवळ्या, हे बघा, मस्त मस्त अशा मुंडवळ्या आहेत त्यांच्याकडे, जे लग्नाला घालू शकतात.
चेनमध्ये नवीन नवीन पॅटर्न वगैरे आलेले आहेत.
वेगवेगळ्या प्रकारच्या मुंडवळ्या आहेत त्यांच्याकडे. काय प्राइस आहे याची?
ही तीनशे पन्नासला जोडी आहे दादा. असं स्टार्टिंग चालू आहे.
तीनशे पन्नास रुपयाला जोडी आहे. हे बघा, या वेगवेगळ्या अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला मुंडावळ्या बघायला मिळतील इथे. काय प्राइस आहे यांची? याची काय आहे?
एकशे वीसपासून चालू आहे. ही एकशे ऐंशी रुपयाला जोडी आहे. बाकी या दोन्ही एकशे एकशे वीस रुपयाला जोडी आहे.
एकशे ऐंशी रुपये. ह्या एकशे वीस रुपये जोडी आहे.
जोडी
मस्त आहे बघा. हे लग्न कार्याला इथून तुम्ही घेऊ शकता. एकदम रिझनेबल रेट आहे यांच्याकडे. हे बघा, अशी बाशिंग जरी हवे असतील ना ते पण यांच्याकडे मिळतात.
ते पण भेटतील.
हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बाशिंग आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा, हे आहे, हे पण बघा. काय प्राइस आहे यांची?
अडीचशे रुपये जोडी आहे.
अडीचशे रुपये जोडी आहे.
एकशे वीसपासून स्टार्टिंग आहे त्यातलं.
एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे बाशिंग, जे आता लग्न सराईला नवरदेवाला घालू शकतात.
घालू शकतो.
मस्त आहे एकदम. हे बघा, एकदम असे डिझायनर बाशिंग आहेत.
परत असे कराचे नारळ वगैरे भेटतील.
कराचे नारळ पण आहेत. याची काय प्राइस आहे?
ती ऐंशी एकशे वीस घेईल तसं वेगळे वेगळे येतात.
कितीपासून स्टार्ट आहे ते कराचे नारळ?
सत्तर रुपयापासून स्टार्ट आहे.
हे बघा, यांच्याकडे ना सत्तर रुपयापासून असे कराचे नारळ पण तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळे असे डिझायनिंग आहेत नारळाचे. हा पण नारळ बघा किती मस्त वाटतोय. खूप पॅटर्नमध्ये यांच्याकडे असे नारळ आहेत जे तुम्ही लग्न कार्याला वगैरे वापरू शकता. लग्न कार्याला जे खंजीर वगैरे लागतात ना ते सुद्धा यांच्याकडे आहेत. हे बघा, तुम्हाला कमी पासून जास्तपर्यंत सगळ्या प्रकारच्या रेंजचे यांच्याकडे खंजीर आहेत. कितीपासून स्टार्ट आहे तुमच्याकडे खंजीर?
चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे. चाळीस रुपयापासून सुरुवात आहे, ते दीडशेपर्यंत आहे.
चाळीस रुपयापासून खंजीर स्टार्ट आहेत ते दीडशे रुपयापर्यंत. हा कसा आहे? ह्याची काय प्राइस आहे?
हा दीडशे रुपयाला
हा दीडशे रुपयाला आहे. आणि हा कसा आहे?
सेम आहे दादा, सेम सेम, फक्त कलर त्यामध्ये वेगळे वेगळे तुम्हाला पाहिजे भेटतील.
दीडशेच रुपयाला आहे. आणि चाळीस रुपयाला कुठला आहे? हे बघा, हे जे आहेत ना हे चाळीस रुपयाला तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही ह्यांच्या शॉपच्या इथे येऊन तुम्ही बघून घेऊ शकता. लग्न सराईसाठी पण खूप ह्यांच्याकडे वस्तू इथे आलेल्या आहेत. अंतरपाट जरी तुम्हाला हवा असेल ना तरी इथे मिळतो. अडीचशे रुपयाला तुम्हाला अंतरपाट मिळेल. हे बघा, ह्यांच्याकडे लग्न कार्यासाठी जेवढे सराईसाठी जेवढ्या वस्तू लागतात ना त्या सगळ्या यांच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळतील.
सगळे अवेलेबल आहे.
तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन तुम्ही घेऊ शकता. तसेच यांच्याकडे ना असे कापूर धूप वगैरे पण मिळतात. हे कसं आहे? भीमसेन कापूर आहे का?
भीमसेन कापूर शंभर रुपयाला शंभर ग्राम आहे.
कितीला आहे हा? शंभर रुपयाला शंभर ग्रॅम मिळेल. आणि हा कसा आहे?
हा पन्नास रुपयाचा पॅकेट आहे.
पन्नास रुपयाला आहे. हा धूप कसा आहे?
हा शंभर रुपयाला पाव किलो.
शंभर रुपयाला पाव किलो आहे. पण पण यांच्याकडे मिळेल तुम्हाला.
धुपाची पावडर
हे लोबानची पावडर पण आहे. ही कसं आहे लोबान?
हा साठ रुपयाला शंभर ग्राम आहे.
साठ रुपयाला शंभर ग्रॅम. आणि हे
हे शंभर रुपयाला पाव किलो.
शंभर रुपयाला पाव किलो. तसेच अशा वाती पण मिळतात दिव्यामध्ये घालायच्या. कशी आहे?
ती वीस रुपयाला पॅकेट आहे दादा,
वीस रुपयाला पॅकेट आहे. हे पूर्ण पॅकेट वीस रुपयाचं आहे.
पूर्ण पॅकेट वीस रुपयाचं.
आणि जर नामस्मरण करण्यासाठी जर माळ जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते. कितीपासून स्टार्ट आहे तुमच्याकडे माळ?
माळ पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे दादा.
पन्नास रुपयापासून. हे बघा, तुळशीची माळ कशी आहे?
हे तुळशीची माळ वगैरे आहे, ही पन्नास रुपयाला आहे. परत ही एकशे ऐंशी रुपयाला रुद्राक्षाची माळ आहे.
पन्नास रुपयाला आहे. एकशे ऐंशी रुपयाला आहे.
ही लाल चंदनाची माळ पन्नास रुपयाला आहे. घेईल तसे वेगळे वेगळे आहेत, त्यामध्ये खूप व्हरायटी आहे.
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये माळ आहेत नामस्मरणासाठी. असे धुपाचे कप जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे काय कसं पॅकेट आहे?
हे साठ रुपयाला बॉक्सेस आहे, बारा पीसेस आहेत त्यात, चार फ्लेवर त्यामध्ये वेगळे वेगळे आहेत.
साठ रुपयाला बॉक्स आहे. हां, वेगवेगळे चार फ्लेवर आहेत. अगरबत्ती जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते.
अगरबत्ती पण खूप व्हरायटी आहेत. साठ साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे, साठ रुपयापासून सुरुवात आहे.
अगरबत्ती साठ रुपयापासून स्टार्ट आहे. हे बघा, यांच्याकडे ना साठ रुपयापासून अगरबत्ती. याच्यामध्ये किती कांडे असतील?
यामध्ये एकशे ऐंशी काड्या येतात, हं, पाव किलो आहेत.
एकशे ऐंशी. हे साठ रुपयाला आहे, पाव किलो आहे. हे बघा, वेगवेगळे असे अगरबत्ती आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही स्वतः आलात ना तर इथे येऊन घेऊ शकता. हे बघा, एवढे हो व्हरायटी आहे त्यांच्याकडे अगरबत्तीमध्ये. हे बघा, इथे तुम्ही स्वतः येऊन घेऊ शकता.
जायला
वरती पण आहे, ते बघा सगळ्या अगरबत्ती आहेत. धूपस्टिक पण जर हवे असतील ना ते पण मिळतात त्यांच्याकडे. हे पूर्ण पॅकेट साठ रुपयाला आहे. किती असतात याच्यामध्ये धूपस्टिक?
यामध्ये तीस पीस येतात, शंभर ग्राम आहे.
तीस पीस. तीस पीस आहेत. तुम्हाला कापूरदानी जरी हवे असतील ना त्या पण मिळतात. हे बघा, स्वामी समर्थांची कापूरदानी आहे, वरती दत्तगुरू आहेत, खाली स्वामी आहेत. ही कशी आहे?
ही अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला. कसली प्लॅस्टिकची आहे का ही?
ही काचेची,
काचेची आहे. मस्त आहे ही. आणि ही कशी आहे लाकडाची?
ही लाकडाची अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला आहे. आणि या तेलाच्या बाटल्या कशा आहेत?
तेलाच्या बाटल्या शंभरपासून स्टार्ट आहे, शंभर रुपये, शंभरला आहे, दीडशेला आहे, एकशे सत्तर रुपयाला आहे.
शंभर रुपयापासून.
हे तसे वेगवेगळे
शंभर पासून स्टार्ट आहेत तेलाच्या बाटल्या. तुमच्या एकाच शॉपमध्ये ना तुम्हाला मकर संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने, तसेच जर महिलांना हळदी कुंकूसाठी वाण द्यायचे असतील, आता लग्न सराई सुरू झाली आहे तर लग्न सराईला जेवढ्या वस्तू लागतात त्या, तसेच अगरबत्ती, धूप, जे पूजेसाठी जे साहित्य लागते ते सर्व ह्यांच्या एकाच शॉपमध्ये तुम्हाला मिळेल.
बघा इकडे लावलेत ते कोणते कोणते बघा.
मी यांच्या शॉपचं नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे स्वतः येऊन इथे वस्तू बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळेल इथे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.